नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय असा आहे की आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की बारामती सोडायची आणि तोच विषय आज आहे. तर उद्याच्याला रविवार, उद्या तारीख किती बघा, उद्या मी येतोय पुण्यामध्ये, एक 12 वाजेपर्यंत पुण्यामध्ये येतोय. तर बरेच फॅन आहेत तिथं माझे, बरेच फॅननी मला सांगितलं की सोमादादा या येते की आम्ही रूम बघून देतो, की बाबा मुलांच्या शाळेच्या सोयीनुसार तिथल्या काही जागा दाखवतो तुम्हाला, शूटिंग वगैरे काय करता आलं पाहिजे तुम्हाला भविष्यामध्ये पण, अशा काही गोष्टी त्या माझ्या. तर चला म्हणलं काय गोष्टी तुमच्यापर्यंत पोचाव्यात की उद्याचं नियोजन काय आहे माझं. तर सिरियसली उद्या पुण्यामध्ये येणार आहे मी. तर तुम्ही म्हणसाल की असं अचानक कसं काय? अचानक नाही, मी 15 दिवस अगोदरसुद्धा एक व्हिडिओ टाकला होता, 1 जून नंतर बड्डे झाल्यावर बारामती सोडणार आहे. आणि कधी आपण काय कधी खोटं बोलत नाही, शेवटी प्रत्येक नियोजन लावायचं म्हणलं तर पुढं मागं होत असते, तसं पुढं मागं थोडं झालं माझ्याकडून. खरं तर गेल्या आठवड्यातच जायला पाहिजे होतं, पण ॲक्च्युली नाही टायमिंग वगैरे भेटला. आता आंघोळ केली, पहिलं व्हिडिओ बनवा म्हणलं, तर उद्या येतो मी पुण्यात. तर आणि कशामुळे इथून मी निघतोय हे पण मी तुम्हाला सांगतो. तर पुण्यामध्ये आल्यानंतर जर तिथं मला कसं पाहिजेत की एकदम 1 BHK room पाहिजेत, आणि ते पण जशी इथं माझी आहे तशी खाली ग्राउंड फ्लोअरला तर खालीच पाहिजेत, कारण वरच्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर असं मला जमणार नाही, कारण की लहान मुलं आहेत. ओम पायऱ्याला भेतो, दुर्गा पण पायऱ्यावर लहान आहेत, त्यामुळं लेकरांकडे लक्ष ठेवून ठेवून किती ठेवेन, म्हणून मला असं ग्राउंड फ्लोअरला मला 1 BHKची रूम पाहिजेत. जर कोणाच्या नजरेत असली आणि एरिया चांगला पाहिजेत, तिथून अंगणवाडी पण पाहिजेत ओमसाठी, आणि राधूसाठी पण शाळा जवळ पाहिजेत, भले मराठी मीडियम असू द्या तरी जमेल. कुठला एरिया चांगला आहे काय बघा तुम्ही. तर असं तुमच्या निदर्शनात असलं तर मला व्हॉट्सअपला तुम्ही आजच्या आज मेसेज करा, माझा नंबर तर असेल सर्वांकडे. आणि कारण असं आहे इथलं की मित्रांनो, जेव्हापासून मी ह्या इथं रूममध्ये आलो तेव्हापासून माझी प्रगती तर काहीच झालेली नाही.
मग असं कोणाकोणाला सांगत बसू मी, माझी प्रगती नाही, माझं असं आहे, माझं तसं आहे. कुटुंब करता मी या कुठंतरी मीच पाडदिसनं निर्णय घेतला पाहिजेत. भले शिफ्टिंगला जाईन, तिथं डिपॉझिट पण घेतात 20,000 25,000 पुण्यात. इथनं सर्व आपलं सामान घरगुती तिथं नेण्यापर्यंत 5-6 हजार भाडं, नंतर तिथं समजा रूम व्यवस्थित करणं काय म्हणजे 50 एक हजार रुपये आपला पहिल्यांदा खर्च होणारच, होत राहतो. आणि मी काल पुण्यात पण आपल्या एका हडपसर एरिया जो ज्यांच्या ताब्यात आहे पूर्ण, ते आपले लय मोठे फॅन आहेत राजकारणातले, त्यांना कॉल केला होता. ते म्हणले अरे यार गेल्या महिन्यात सांगितलं असतं माझाच फ्लॅट होता, तुला असंच दिला असता, भले बघितलं असतं पुढल्या पुढं 2-3 महिने तरी तुला असंच वापरायला दिला असता. मी म्हणलं 2-3 महिन्यासाठी यायचं आहे पुण्यात असं बोललो होतो. तर ते म्हणले फक्त 2 दिवसाचा वेळ दे, तुला मी चांगला एरिया बघून देतो. डेपो कात्रजकड पण बघितलं, तिथं पण फॅन आहेत, तिथं पण म्हणले या बघू आल्यानंतर. पिंपरी चिंचवडमध्ये बघितलं, भोसरीत बघितलं, मांजरीत बघितलं, अजून 3 हाती चौक तिथं पण बघितलं, तिथं पण आपले फॅन आहेत. काळेवाडीला बघितलं, बऱ्याच लय जाग्यावर मी बघितलं कॉन्टॅक्टमध्ये सारे. पण उद्याच्याला आवर्जून येतो हे तुम्हाला मला सांगा वाटलं की अजून जरी कोणाच्या निदर्शन आणि जरी माझे फॅन असले व्हिडिओ बघणारे आणि त्यांचा जरी फ्लॅट असला भाड्याने द्यायचा तर त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क करा माझ्या नंबरवरती. नंबर पण देतो मी 9021400050 ह्या नंबरवरती मला सांगा की दादा आमच्याकडे फ्लॅट आहे 1 BHK मोठा, की तिथं ही एरिया पण चांगला आहे, तर मी तिथे पण येईल बघेल, वाटले तर फ्लॅटचे फोटो पाठवा. आता इथून निघायचं कारण नाही, ह्याला माझी फॅमिली जबाबदार. आता नाव काय कोणाची घेत नाही, फॅमिली म्हणलं की अख्खी फॅमिलीच आली, पण मला चिडचिडच होती, टेन्शन आहे टेन्शन, चिडचिड होती या, सुचत नाही काय करावं काय नाही. मला इथनं जागा उचलून टाकले नव्हते, इथं कवाळं बांधले दोन चार, दोन चार ही सडून गेली, साडेसातीच लागले मागं, नाही कुठलं कामावर लक्ष न काय. म्हणून राधूची 15 तारखेला शाळा भरती, त्या अगोदर पडदिसनं तिचं ॲडमिशन झालं पाहिजे ह्या हिशोबाने. तर उद्या रविवार मी सकाळनं इथून निघतोय पुण्याला. तर मला ज्यांचा फ्लॅट असेल किंवा नजरेत असेल कोणाचा तर तेवढं मला कॉन्टॅक्ट करून द्या. मला आवडला तर चांगली गोष्ट आहे, लगेच डन करून 2 दिवसात तर मी तिथं येईल.
काय सांगू, बोलण्याजोगं काहीच नाही. आजचा व्हिडिओसुद्धा बनवणार नव्हतो, आज 4-5 वाजताच निवांत टाकणार होतो. चला म्हणलं जे मनात ते होटात ते तुमच्यापर्यंत, तुमच्या कानात, म्हणून सांगितलं तुम्हाला. डोकी बंद होते ती चालायची, कळलं का? कुठंतरी तिथं प्लस पॉईंट बिझनेस पण काहीतरी चालू करूया. आणि पुणे एरिया नाही पटला तर एक कोल्हापूर एक एरिया, डायरेक्ट तिसरा एरिया म्हणजे आपलं जळगाव, ते चाळीसगाव, तिकडं माझा फ्रेंड आहे, तिकडं पण कॉल केला होता चाळीसगावला. तो बोलला ये इकडं बिंदास, तू तर आले आम्हाला लय करमत म्हणला. पण वाटतं की एवढ्या लांब नको आहे, फॅमिली आपली अजून मुलं लहान आहे ते, म्हणून पुणे हा एरिया मी निवडलेला आहे. तर बघा मी येतो उद्याच्याला, उद्या 9 तारीख आहे, 9 तारीख उद्या रविवार पुण्यामध्ये येणार आहे. मला व्हॉट्सअपला ज्यांनी ज्यांनी संपर्क करेल तिथं मी येऊन नुसतं बघून जाईल कसं आहे काय. तेवढा वेळ पण भेटणार नाही बरं का. आता एक जणांनी केला कात्रजवरनं मेसेज आणि एकाने केला इकडं काळेवाडी भोसरीवरनं मेसेज, तर तेवढं अंतर पार करणं अवघड आहे. जेवढं जवळजवळ जेवढे जेवढे होते मला तेवढे मी करेल, कारण ऑलरेडी 7-8 जण आहे ते त्यांनी बोलवलेलं आहे, ते बघायला चालू आहे. तरी त्या प्लस तुमच्या पण कुठं नजरेत चांगला असला त्यासाठी मी समजी सोय असावी अशा हिशोबाने मी उद्याच्याला निघतो या. तर सकाळी इथून निघतो आहे, तर उद्याचा मुक्कामसुद्धा माझा पुण्यात होऊ शकतो आहे. माझं फ्रेंड सर्कल पण आहे. मी जुना लग्नाच्या अगोदर पिंपरी चिंचवडलाच होतो, विश्रांतवाडीला होतो, निरामय हॉस्पिटल तिथं बरेच दिवस मी काढले तर, कारण त्या निरामय हॉस्पिटलच्या शेजारी माझे रूम होते आणि मोठ्या गाड्या कंपनीतनं येत होत्या टाटाच्या, त्याचं पूर्ण हिशोब हे काय किती गाड्या आल्या काय तसलं मी कामं करत होतो. काढलेत बरेच दिवस, अजून पण करावं आणि घरात बसून बसून बोर होतं. तर चला आता कसं एकदा निर्णय घेतला की इथं काय कुणी थांबू शकत नाही, काय नाही, घेतलं घेतलं आपलं मनच येतं नाही. तर चला मला संपर्क करा तुम्ही, कोणाकोणाच्या नजरेत 1 BHK flat आहे तर येतोय मी उद्याच्याला पुण्यामध्ये. आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगा म्हणलं. मग तुम्हाला कसं वाटतंय, बारामती मी सोडावं का नाही, हे पण तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. बास झाला आता, कंटाळा आला इथं. कोणाला काही दोष द्यायचा नाही.